नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Simply Education मध्ये मी शेखर सर तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, आजचा आपल्या व्हिडिओचा टॉपिक आहे स्वातंत्र्य चळवळीतील महाराष्ट्रातील योगदान. यामध्ये बघा विद्यार्थी मित्रांनो, मी तुम्हाला काही प्रश्न दिलेले आहे, जे की इतिहासाचं जे जुनं पुस्तक आहे इयत्ता अकरावीचं, त्यावरती हे प्रश्न बेस आहेत. विद्यार्थी मित्रांनो, हा भाग एक आहे व्हिडिओचा आणि भाग दुसरा यानंतर येणार आहे. भाग एकमध्ये मी तुम्हाला पंचवीस प्रश्न देणार आहे आणि भाग दोनमध्ये त्या पुढचे पंचवीस प्रश्न देणार आहे. टोटल पन्नास प्रश्नांचे हे दोन व्हिडिओ असणार आहे विद्यार्थी मित्रांनो. या पन्नास प्रश्नांमध्ये तुम्हाला स्वातंत्र्य चळवळीत महाराष्ट्राचं काय काय योगदान होतं, त्यावरती कसले कोणते कोणते प्रश्न विचारले जाऊ शकतात आणि कोणते कोणते प्रश्न आलेले आहेत ते तुम्हाला मी या टॉपिकमध्ये देणार आहे. हे प्रश्न विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला एम पी एस सीच्या राज्यसेवा, गट अ, गट ब, कंबाईन परीक्षा, पोलीस भरती, सरळ सेवा भरती यासाठी अतिशय महत्त्वाचे पडणार आहे. त्यामुळे तुम्ही हे जे प्रश्न मी तुम्हाला देणार आहे त्या प्रश्नांचा सविस्तर आणि चांगल्या पद्धतीने अभ्यास करा, जेणेकरून तुम्हाला तुमच्या या येणाऱ्या जेवढ्या पण आगामी परीक्षा असतील त्यामध्ये तुम्हाला याचा पुरेपूर फायदा होईल. तर चला विद्यार्थी मित्रांनो, सुरू करूया. चला विद्यार्थी मित्रांनो, आता आपण बघूया प्रश्न क्रमांक पहिला. प्रश्न क्रमांक पहिला आहे, उमाजी नाईक यांच्या संदर्भात खालील विधानांचा विचार करा. उमाजी नाईक यांच्या संदर्भात खालील विधानांचा विचार करा. पहिलं विधान आहे, उमाजीने पंधरा डिसेंबर अठराशे सत्तावीस रोजी पुण्यातील कलेक्टर रॉबर्टसनकडे आपल्या मागण्या सादर केल्या. दुसरा विधान आहे, कलेक्टरने उमाजीला पकडून देणाऱ्यास पाच हजार रुपये आणि दोनशे बिघे जमीन बक्षीस म्हणून जाहीर केले. नंतर आहे तिसरा विधान बघा, उमाजीचा पहिला संघर्ष मांढरदेवच्या डोंगरावर कॅप्टन अलेक्झांडर आणि कॅप्टन मॅकिंटॉश यांच्याशी झाला. विधान काय वर प्रश्न काय तर वरील वरीलपैकी कोणते विधान किंवा कोणती विधाने सत्य आहेत? अ पर्याय आहे अ फक्त अ आणि एक आणि दोन, ब आहे फक्त दोन आणि तीन, क आहे फक्त एक आणि तीन आणि ड आहे वरीलपैकी सर्व. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आहे पर-, पर्याय क्रमांक ब फक्त दोन आणि तीन. मी बघा तुम्हाला सांगतो, फक्त दोन आणि तीन ह्याचं उत्तर आहे. यामध्ये काय दिलेलं आहे, चुकीचं काय आहे तर उमाजीने पंधरा डिसेंबर अठराशे सत्तावीस रोजी पुण्यातील कलेक्टर रॉबर्टसनकडे आपल्या मागण्या सादर केल्या. तर नाही विद्यार्थी मित्रांनो, पंधरा डिसेंबर <clears throat> पंधरा डिसेंबरला अठराशे सत्तावीसला कलेक्टर रॉबर्टसनने जाहीरनामा काढला होता. ठीक आहे, मी तुम्हाला या या प्रश्नामध्ये काही स्पष्टीकरणसुद्धा दिलेलं आहे. यामध्ये दिलेलं आहे बघा, पंधरा डिसेंबर रॉबर्टसनला जाहीरनामा काढला होता. त्याचा अर्थ असा होतो की जाहीरनामा जर काढला तर त्याच्या अगोदर मागण्या सादर केलेल्या होत्या. हे असं अकरावीच्या पुस्तकामध्ये पण दिलेलं आहे विद्यार्थी मित्रांनो. ठीक आहे, त्यामुळे याचं उत्तर पर्याय क्रमांक ब फक्त दोन आणि तीन आहे. त्यानंतर बघूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दोन. अठराशे सत्तावन्नच्या उठावानंतर ब्रिटिशांच्या विरोधात पहिला सशस्त्र उठाव करण्याचे श्रेय खालीलपैकी कोणाला दिले जाते? पहिला सशस्त्र उठाव, ठीक आहे, अठराशे सत्तावन्नच्या उठावाच्या नंतर ब्रिटिशांच्या विरोधात ज्यांनी केला याचं श्रेय कोणाला दिले जातं? तर अ पर्याय उमाजी नाईक, ब पर्याय वासुदेव बळवंत फडके, क पर्याय सेवानाथ सेवाराम घिसाडी आणि ड आहे रंगो बापूजी गुप्ते. विद्यार्थी मित्रांनो, याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ब वासुदेव बळवंत फडके. त्यानंतर बघूया विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक तीन, जोड्या जुळवा. रामोशीचे उठाव आणि ब्रिटिश अधिकारी यांच्याशी दिलेला आहे. अ मध्ये आहे पर्याय क्रमांक अ आहे पहिला जाहीरनामा अठराशे सव्वीस एक मध्ये दिलेला आहे. नंतर ब आहे, इकडे बघा अ मध्ये पहिला जाहीरनामा अठराशे सव्वीस, ब आहे तिसरा जाहीरनामा, नंतर क आहे उमाजीला पकडण्याची जबाबदारी आणि ड आहे पर्याय क्रमांक ड आहे पंधरा डिसेंबर आठ पंधरा डिसेंबर अठराशे सत्तावन्नचा जाहीरनामा. तर विद्यार्थी मित्रांनो याचं उत्तर बघा आपण काय बघूया. अ पहिला जाहीरनामा कधी झाला? ठीक आहे, पहिला जाहीरनामा ज्यावेळेस झाला त्याला शंभर रुपये बक्षीस देण्यात आले असं सांगितलेलं आहे. नंतर ब आहे तिसरा जाहीरनामा, याचं उत्तर आहे ब बाराशे रुपये बक्षीस या प दुसऱ्या बक्षिसामध्ये सॉरी दुसरे तिसरा जो जाहीरनामा होता त्यामध्ये बाराशे रुपये बक्षीस देऊ असं सांगितण्यात आलं होतं. त्यानंतर क आहे उमाजीला पकडण्याची जबाबदारी कोणाला देण्यात आली होती? तर अ क अलेक्झांडर आणि मॉन्टिकिश यांना देण्यात आली होती. आणि ड आहे पंधरा डिसेंबरला अठराशे सत्तावीसच्या जाहीरनामामध्ये प पाच हजार रुपये बक्षीस म्हणून देण्यात आले होते. हे उमाजी नाईक आणि किंवा रामोशींचे उठाव जो झाला होता आणि त्यावेळेसचे काही ब्रिटिश अधिकारी होते आणि त्यावेळेस जो जाहीरनामा दिला होता त्यावेळेस कोणते कोणते बक्षीस दिले होते यावरती हा प्रश्न आहे विद्यार्थी मित्रांनो. पहिले प्रश्न समजून घ्यायचा की नेमका प्रश्न कशासाठी आहे, त्यानुसार त्याचं उत्तर आपल्याला येतं. तर याचं उत्तर आहे विद्यार्थी मित्रांनो प्रश्न पर्याय क्रमांक अ, अ ब क ड. ठीक आहे, त्यानंतर बघूया प्रश्न क्रमांक चार. काय प्रश्न आहे? प्रश्न आहे Deccan agriculture relief act, Deccan रि ॲग्रिकल्चर रिलीफ ॲक्ट संमत करण्यामागे खालीलपैकी कोणते मुख्य कारण होते? कोणते मुख्य कारण होते डेक्कन ॲग्रिकल्चर रिलीफ ॲक्टच्या मागे? तर अ आहे अठराशे सत्तावन्नचा उठाव, ब आहे वासुदेव बळवंत फडके यांचा बंड, क आहे अठराशे सत्ता अठराशे पंच्याहत्तरचे शेतकऱ्यांचे बंड, सुपे उठाव म्हणतात त्यांना, आणि नंतर आहे ड अठराशे एकोणसत्तर एकोणऐंशीचा दुष्काळ. तर विद्यार्थी मित्रांनो याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक क अठराशे सत पंच्याहत्तरचे शेतकऱ्यांचे बंड. त्यानंतर बघूया प्रश्न क्रमांक पाच.
काय? खालीलपैकी कोणत्या ठिकाणी उमाजीला उमाजी नाईकला उमाजी नाईक यांना अठराशे पंधरा डिसेंबर अठराशे एकतीस रोजी पकडण्यात आले? आपल्याला ते ठिकाण विचारलेलं आहे. तर अठरा पंधरा डिसेंबर अठराशे एकतीसला उमाजी नाईक यांना पकडण्यात आले, ठीक आहे, पण ते ठिकाण कोणतं होतं असं विचारण्यात आलेलं आहे. अ पर्याय आहे मुळशी, ब आहे उत्तोळी, क आहे भिवरी आणि क ड आहे जेजुरी. तर विद्यार्थी मित्रांनो, याचं उत्तर आहे ब पर्याय उत्तोळी. या ठिकाणी उमाजी नाईक यांना पकडण्यात आले होते. त्यानंतर बघूया प्रश्न क्रमांक सहा. प्रश्न क्रमांक सहा काय आहे? तर कोळ्यांच्या उठावाचा दुसऱ्या टप्प्यात म्हणजे अठराशे एकोणचाळीसमध्ये पुणे येथे झालेल्या उठावात कोळ्यांनी कोणती कोणत्या घोषणा केल्या होत्या? कोळ्यांच्या उठावाच्या दुसऱ्या टप्प्यात, ठीक आहे, म्हणजे अठराशे एकोणचाळीसच्या दरम्यान पुणे येथे झालेल्या उठावात कोळ्यांनी कोणत्या घोषणा केल्या होत्या? तर पर्याय क्रमांक एक आहे दुसऱ्या बाजीरावास पेशवेपद दिले जावे असं म्हटलं. पर्याय क्रमांक दोन आहे इंग्रजांचे बंड इंग्रजांचे राज्य बुडाले असून आता आमचे राज्य आले आहे असं त्यांनी घोषित केलं. आणि पर्याय क्रमांक तीन आहे संपूर्ण राज्य कोळ्यांच्या ताब्यात आहे असं त्यांनी सांगितलं. तर विद्यार्थी मित्रांनो, पर्याय क्रमांक अ आहे फक्त एक, म्हणजे हे. पर्याय क्रमांक ब आहे एक आणि तीन, पर्याय क्रमांक क आहे एक दोन तीन आणि पर्याय क्रमांक चार आहे ड दोन आणि तीन. तर विद्यार्थी मित्रांनो, याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ब फक्त एक आणि तीन, म्हणजे बाजीरावास पेशवेपद दिले जावे असं त्यांनी म्हटलं होतं आणि संपूर्ण राज्य कोळ्यांच्या ताब्यात द्यावं अशा या दोन गोष्टींची घोषणा त्यांनी केलेली होती. त्यानंतर बघूया प्रश्न क्रमांक सात. अठराशे सत्तावन्नच्या उठावात पेठ, जे की नाशिक जिल्ह्यातलं आहे, येथील कोळ्यांचे नेतृत्व कोणी केले? अठराशे सत्तावन्नच्या उठावात पेठ येथील नाशिक कोळ्यांचे येथील कोळ्यांचे नेतृत्व कोणी केले? तर पर्याय क्रमांक एक आहे राघोजी भांगरे, ब आहे बापू भांगरे, क आहे भगवंतराव निळकंठराव आणि ड आहे रामजी भांगडिया. विद्यार्थी मित्रांनो, याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक क भगवंतराव निळकंठराव. ठीक आहे, त्यानंतर बघूया प्रश्न क्रमांक आठ. काय प्रश्न आहे? तर मुधोळ संस्थानातील बेरड जमिनीचा उठाव कोणत्या कारणास्तव झाला? मुधोळ संस्थानातील बेरड जमिनी जमातीचा उठाव कोणत्या कारणास्तव झाला? तर अ पर्याय आहे वाढीचा वाढीव शेतसारा म्हणून या कारणासाठी, ब आहे अठराशे सत्तावन्नच्या सशस्त्र शस्त्रबंदी कायदा आणि निशस्त्रीकरण यामुळे, क आहे वतने जप्त केल्यामुळे आणि ड आहे दत्तक विधान नामंजूर केल्यामुळे. तर विद्यार्थी मित्रांनो, याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ब अठराशे सत्तावन्नच्या शस सशस्त्री बंदी कायदा आणि निशस्त्रीकरण यामुळे या या कारणामुळे बेरड या जमातीचा उठाव झालेला आहे. त्यानंतर बघूया प्रश्न क्रमांक नऊ. वासुदेव बळवंत फडके यांच्या वकीलपत्राचे काम उच्च न्यायालयात कुणी पाहिले? वासुदेव बळवंत फडके यांचे वकीलपत्राचे जे काम होते उच्च न्यायालयात ते कोणी बघितले? तर अ आहे सावि सार्वजनिक काका, ब आहे न्यायमूर्ती रानडे, क आहे महादेव चिमाजी आपटे आणि ड आहे गोपाळकृष्ण गोखले. विद्यार्थी मित्रांनो, याचं उत्तर आहे क महादेव चिमाजी आपटे. नंतर बघूया प्रश्न क्रमांक दहा. खालील विधाने तपासा आणि अयोग्य विधान ओळखा. आपल्याला अयोग्य विधान विधान ओळखायचे विद्यार्थी मित्रांनो, ठीक आहे. तर बघूया पर्याय क्रमांक एक आहे उमाजी नाईक यांचा जन्म अठराशे सतराशे एकाहत्तरमध्ये भिवरी गावात झाला. ठीक आहे. नंतर बघूया ब विधान आहे उमाजी नाईक यांना तीन फेब्रुवारी अठराशे बत्तीस रोजी फाशी देण्यात आली. ठीक आहे. पर्याय क्रमांक तीन आहे उमाजीला राजे ही पदवी स्वतःच लावली होती. ठीक आहे. त्यानंतर पर्याय क्रमांक चार आहे काळा व नाना यांनी उमाजीचा विश्वासघात केला. तर विद्यार्थी विद्यार्थी मित्रांनो, यामध्ये याचं अयोग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ब दोन फेब्रुवारी अठराशे बत्तीसला यांना फाशी देण्यात आली. तर नाही विद्यार्थी मित्रांनो, यांची फाशीची तारीख होती तीन फेब्रुवारी अठराशे चौतीस आणि बाकीचे सगळे विधानं बरोबर आहे. म्हणजे उमाजी नाईक यांचा जन्म अठराशे सतराशे एक्क्याण्णवमध्ये भिवरी येथे झाला, हे विधान बरोबर आहे. त्यानंतर उमाजींनी स्वतःला राजे म्हणून पदवी स्वी लावली होती, हे पण बरोबर आहे. काळा आणि नाना यांनी उमाजीला विश्वासघात केला, हे सुद्धा वाक्य बरोबर आहे विद्यार्थी मित्रांनो. त्यानंतर बघूया प्रश्न क्रमांक अकरावा. त्यामध्ये काय दिलेलं आहे, अठराशे बावीसमध्ये खानदेशात कोण कोणाच्या नेतृत्वाखाली भिल्लांचा उठाव झाला, मोठा उठाव झाला होता अठराशे बावीसमध्ये, कुठे तर खानदेशमध्ये. पर्याय क्रमांक एक आहे चिल नाईक, ब आहे हिरा, क आहे सेवाराम आणि ड आहे शेख दुल्ला. तर विद्यार्थी मित्रांनो, याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ब हिरा. म्हणजे हिरा यांच्या नेतृत्वाखाली अठराशे बावीसमध्ये खानदेशात एक भिल्लांचा मोठा उठाव झालेला होता. नंतर बघूया प्रश्न क्रमांक बारा. ले लेफ्टनंट ऑट्रिमनने भिल्लांचा उठाव शमण्यासाठी म्हणजे कमी करण्यासाठी कोणते धोरण स्वीकारले होते? तर पर्याय क्रमांक अ आहे केवळ दडपशाहीचे धोरणासाठी, ब आहे फोडा आणि झोडपा या साठी, क आहे गुन्हे माफ करणे आणि जमिनी परत करणे किंवा समेट घडवणे यासाठी, आणि ड आहे भिल्लांना हद्दपार करण्यासाठी. तर विद्यार्थी मित्रांनो, याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक क गुन्हे माफ करणे आणि जमिनी परत करणे यासाठी. नंतर बघूया प्रश्न क्रमांक तेरा. अठराशे सत्तावन्नच्या उठावादरम्यान नागपूरमध्ये बंडखोरांची योजना कशामुळे अयशस्वी ठरली? अठराशे सत्तावन्नच्या उठावाच्या दरम्यान जे आहे ना नागपूरमध्ये बंडखोरांची एक योजना होती, ती कशामुळे अयशस्वी ठरली याचं कारण विचारलेलं आहे. अ पर्याय आहे वेळेचा अभाव, ब आहे फितुरकीमुळे आणि आकाशात शोभेचे दारूचे फुगे फोडण्याचा संकेत इंग्रजांना समजल्यामुळे, क आहे शस्त्रांचा तुटवडा आणि ड आहे राणी लक्ष्मीबाईंचा पराभव. तर विद्यार्थी मित्रांनो, याचं उत्तर आहे ब, पर्याय क्रमांक ब, फितुरीमुळे आणि आकाशात शोभेचे दारू फे दारूचे फुगे फोडल्यामुळेच इंग्रजांना संकेत मिळाल्यामुळे बंडखोरांचा जी जी योजना होती ती दडपण्यात आली होती, इंग्रजांनी ती दडपून टाकली, त्याच्यामुळे हा जो उठाव आहे नागपूरमधला तो अयशस्वी झाला. नंतर बघूया प्रश्न क्रमांक चौदा. वासुदेव बळवंत फडके यांनी आपल्या सहकाऱ्यांसह पहिला दरोडा कोणत्या गावावर घातला? वासुदेव बळवंत फडके यांनी आपल्या सहकाऱ्यांसोबत पहिला दरोडा कोणत्या गावावर घातला? तर अ आहे धामरी, क ब आहे लोणी, क आहे वाल्हे आणि ड ड आहे खेड. विद्यार्थी मित्रांनो, याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक अ धामरी. नंतर बघूया प्रश्न क्रमांक पंधरा. अठराशे पंचा पंच्याहत्तरच्या शेतकरी उठावाची सुरुवात पुणे जिल्ह्यातील कोणत्या गावातून झाली? अठराशे पंच्याहत्तरच्या शेतकरी उठावाची सुरुवात पुणे जिल्ह्यातील कोणत्या गावातून झाली? अ आहे सुपे, ग आहे इंदापूर, क आहे करडे किंवा कर्धे आणि ड आहे तर शिरूर. तर विद्यार्थी मित्रांनो, याचं उत्तर आहे क करडे किंवा कर्धे. नंतर बघूया प्रश्न क्रमांक सोळा. नंतर बघूया त्यामध्ये आहे प्रश्न क्रमांक सोळा काय सांगतो? देशप्रेमाने ओथंबलेला हिमालयासारखा उत्तुंग महापुरुष, देशप्रेमाने ओथंबलेला हिमालयासारखा उत्तुंग महापुरुष अशा शब्दात वासुदेव बळवंत फडके यांचा गौरव कोणत्या वृत्तपत्राने केला? त्या वृत्तपत्राचं नाव आपल्याला विचारलेलं आहे. तर तर ऑप्शन बघूया. पर्याय क्रमांक अ आहे केसरी, ब आहे ए बी पी म्हणजे अमृत बाजार पत्रिका, क आहे नेटिव्ह ओपिनियन आणि ड आहे मराठा. तर विद्यार्थी मित्रांनो, याचं उत्तर आहे अमृत बाजार पत्रिका, पर्याय क्रमांक ब. त्यानंतर बघूया प्रश्न क्रमांक सतरा. रामोश रामोशी समाजाबद्दल खालीलपैकी कोणते विधान असत्य आहे? खालीलपैकी कोणते विधान असत्य आहे आपल्याला असं विचारलेलं आहे रामोशी समाजाच्या बद्दल. ते स्वतः रामवंशी समजतात, त्यांच्या वस्त्या प्रामुख्याने सातमाळा व अजिंठा परिसरात होत्या. त्यानंतर क आहे पुणे प्रांतात चव्हाण आणि जाधव आडनावांचे रामोशी आढळतात. आणि ड पर्याय उमाजी नाईक हे त्यांचे प्रमुख नेते ते होते. तर विद्यार्थी मित्रांनो, याचं पर्याय क्रमांक ब हे उत्तर आहे, कारण हे विधान असत्य आहे. ते स्वतःला रामवंशी समजत होते, हे विधान बरोबर आहे. पुणे प्रांतात चव्हाण आणि जा जाधव आडवा आडनावांचे रामोशी आढळतात, हे सुद्धा विधान बरोबर आहे. उमाजी नाईक हे त्यांचे प्रमुख होते, हे सुद्धा बरोबर आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, हे जे वाक्य आहे ते चुकीचं का आहे, तर सातमाळा अजिंठा भागात भिल्लांचा प्रभाव होता आणि रामोशी प्रामुख्याने पुणे, सातारा आणि पुणे सातारा या भागात आपल्याला आढळण्यात येते. ठीक आहे, त्यामुळे हे पर्याय क्रमांक दोन म्हणजे ब हे असत्य आहे. नंतर बघूया प्रश्न क्रमांक अठरा. उमाजी नाईक यांनी अठराशे सॉरी सोळा फेब्रुवारी अठराशे एकतीस रोजी काढलेल्या जाहीरनाम्यात काय आदेश दिले होते? अठराशे एकतीसला म्हणजे सोळा फेब्रुवारी अठराशे एकतीसला जो जाहीरनामा काढला होता उमाजी नाईक यांनी, त्यात काय आदेश होते? तर पर्याय क्रमांक एक आहे दिसेल त्या युरोपियनांना ठार करावे, हे बरोबर आहे. त्यानंतर ज्यांनी वतने गमावली आहेत त्यांनी उमाजीला पाठिंबा द्यावा, हे सुद्धा बरोबर आहे. आणि पर्याय क्रमांक तीन आहे इंग्रजांची नोकरी करणाऱ्यांनी तात्काळ राजीनामे द्यावेत, हे सुद्धा बरोबर आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार ड, कारण तिन्हीच्या तिन्ही वाक्य बरोबर आहे या त्यांच्या आदेशामध्ये दिलेलं होतं. ठीक आहे विद्यार्थी मित्रांनो, त्यानंतर बघूया प्रश्न क्रमांक एकोणावीस. अठराशे सत्तावन्नच्या उठावात कोल्हापूरमध्ये कोणत्या रेजिमेंटने पुढाकार घेतला? अठराशे सत्तावन्नच्या उठावात कोल्हापूरमधल्या कोणत्या रेजिमेंटने पुढाकार घेतला? तर बघा, अ आहे एकवीसवी रेजिमेंट, ब आहे सत्तावीसावी रेजिमेंट, क आहे दहावी रेजिमेंट आणि ड आहे गोरखा रेजिमेंट. विद्यार्थी मित्रांनो, पर्याय क्रमांक ब सत्तावीसवी रेजिमेंट हे याचं उत्तर आहे. त्यानंतर बघूया प्रश्न क्रमांक वीस. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, <clears throat> प्रश्न आहे खालीलपैकी कोणत्या जोडीचा संबंध अठराशे सत्तावन्नच्या उठावाशी नाही? कोणत्या जोडी म्हणजे आपल्याला पर्याय दिलेले आहेत त्या जोडीमधून कोणत्या जोडीचा संबंध अठराशे सत्तावन्नच्या उठावाशी येत नाही असं आपल्याला विचारलेलं आहे. अ बघा, रंगो बापूजी गुप्ते सातारा येथे होते. भगवंतराव भागवंतराव <clears throat> निळकंठराव हे पेठ येथे होते, हे पण बरोबर आहे. त्यानंतर आप्पासाहेब पटवर्धन जमखिंडी हे सुद्धा बरोबर आहे. आणि ड आहे सेवाराम घिसाडी खानदेशात, हे विधान विधान जे आहे का विद्यार्थी मित्रांनो बरोबर नाही आहे, त्यामुळे पर्याय क्रमांक ड हे चुकीचं आहे.
ठीक आहे, से त्याचं स्पष्टीकरण मी इथे दिलेलं आहे. सेवाराम घिसाराम उठा सेवाराम घिसाडी हे जे आहे ना ते अठराशे पंचवीसमधील उठावाशी संबंधित आहे, की अठराशे सत्तावन्नमधील. ठीक आहे, अठराशे पंचवीसमधील उठावाशी ते संबंधित आहे. त्यानंतर बघूया प्रश्न क्रमांक एकवीस. वासुदेव बळवंत फडके यांनी अटक यांना अटक करण्यासाठी मेजर डॅनियलने कोणाचा पाठलाग केला? मेजर डॅनियल यांनी वासुदेव बळवंत फडके यांना अटक करण्यासाठी कोणाचा पाठलाग केला? तर अ आहे दौलतराव नाईक, ब आहे रघुनाथ भट, क आहे गोपाळ मोरेश्वर साठे आणि ड आहे बाळकृष्ण हरी छापेकर. विद्यार्थी मित्रांनो, याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ब रघुनाथ भट्ट. नंतर बघूया प्रश्न क्रमांक बावीस. नंतर बघूया त्यामध्ये काय आहे. अठराशे सत्तावन्नच्या उठावात नाशिक नगर भागात भिल्लांनी कोठे इंग्रजांशी जोरदार लढा दिला? नाशिक नगर भागामध्ये भिल्लांनी इंग्रजांशी कुठे जोरदार असा लढा दिलेला आहे? तर बघा, अ पर्याय आहे मालेगाव, क ब आहे येवला, क आहे नांदगाव आणि ड आहे सिन्नर. तर विद्यार्थी मित्रांनो, याचं उत्तर आहे क नांदगाव. नंतर बघूया प्रश्न क्रमांक तेवीस. त्यामध्ये बघूया अठराशे सत्तावन्नचा उठाव हे शिपायांनी भाऊगर्दी ही हा सॉरी अठराशे सत्तावन्नचा उठाव हे शिपायांची भाऊगर्दी होती असे मत कोणत्या इतिहासकाराने मांडले आहे? ठीक आहे, आपल्याला त्या इतिहासकाराचं नाव विचारलेलं आहे. ते काय म्हणतात की अठराशे सत्तावन्नचा जो उठाव आहे तो शिपायांची भाऊगर्दी होती असं म्हणतात ते. अ पर्याय आहे न र फाटक, ब आहे विदा सावरकर, क आहे आ सी मजुमदार आणि ड आहे एस एन सेन. तर विद्यार्थी मित्रांनो, याचं उत्तर आहे अ न र फाटक. यां हे जे इतिहासकार होते यांच्या मते न र फाटक यांची यांच्या मते हा जो उठाव आहे का तो उठाव शिपायांची भाऊगर्दी होती असं त्यांचं म्हणणं आहे. त्यानंतर बघूया विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक चोवीस. वासुदेव बळवंत फडके यांनी कोणत्या संस्थेची स्थापना केली? त्या संस्थेचं नाव विचारलेलं आहे. अ आहे परमहंस सभा, ब आहे पुणे सार्वजनिक सभा, क आहे ऐक्येश्वरवादी ऐक्येश्वरवर्धिनी संस्था आणि ड आहे अभिनव भारत. विद्यार्थी मित्रांनो, याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक क ऐक्येश्वर ऐक्यवर्धिनी संस्था. नंतर बघूया प्रश्न क्रमांक पंचवीस, जो की आपल्या या प्रश्नाचा शेवटचा प्रश्न आहे विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओचा शेवटचा प्रश्न आहे. आणि या प्रश्नाच्या नंतर मी तुम्हाला माझ्या पुढच्या व्हिडिओमध्ये पुढचे प्रश्न म्हणजे सव्वीसपासून ते पन्नासचे व्हिडिओ देणार प्रश्न देणार आहे, कारण हा व्हिडिओ अतिशय ऑलरेडी खूप मोठा झालेला आहे. तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये च्या सेकंड पार्टमध्ये मी पंचवीसपासून पन्नासपर्यंतचे प्रश्न या देणार आहे. तर चला बघूया प्रश्न क्रमांक पंचवीस काय आहे. अठराशे एकोणचाळीसमध्ये पुणे येथे कोळ्यांनी केलेल्या उठावावेळी सरकारी खजिना कोठे होता, ज्याला दीडशे कोळींनी वेढा घातला होता? ठीक आहे, आपल्याला त्या खजिना कुठे ठेवलेला होता ना ते ठिकाण विचारलेलं आहे. कोणता खजिना? तर अठराशे एकोणचाळीसमध्ये पुणे येथे कोळ्यांनी उठाव केला होता, तो तिथला सरकारी जो खजिना होता तो कुठे होता असं प्रश्न विचारलेला आहे. अ आहे चाकण, ब आहे खेड, क आहे घोड नदी आणि ड आहे आंबेगाव. विद्यार्थी मित्रांनो, याचं उत्तर आहे क घोड नदी. घोड नदी याचं उत्तर आहे. तर चला विद्यार्थी मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये एवढंच मी तुम्हाला सांगतो. पंचवीस प्रश्न मी तुम्हाला दिलेले आहेत, ते प्रश्न तुमच्या परीक्षेसाठी अतिशय उपयुक्त आहेत. त्या प्रश्नाचा तुम्ही बार बार सवार सराव करा, कारण यातलेच काही ना काही प्रश्न, यातला एखादा दोन चार प्रश्न तरी तुमच्या तुमच्या एक्झामला येतील. मी जसं तुम्हाला सांगितलं की हे जे प्रश्न आहे हे तुम्हाला राज्यसेवेला, तुमच्या गट ब ला, महाराष्ट्र एम पी एस सीची मा गट ब आहे, गट क आहे किंवा सरळ सेवा भरती आहे, यामध्ये सुद्धा यातले प्रश्न येऊ शकतात. कारण उलट थोडासा बदल करून यातले प्रश्न येतील विद्यार्थी मित्रांनो, म्हणून या प्रश्नांचा सराव करा. म्हणजे या प्रश्नांच्या व्यतिरिक्त तुम्हाला कुठला एक्स्ट्राची सराव करण्याची गरज तरी पडणार नाही मला असं वाटतं. तरीसुद्धा तुम्ही हे प्रश्न एकदा बघा, तुमच्या सगळ्या मित्रांना शेअर करा आणि माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईकसुद्धा करा. धन्यवाद.